भाव बघाय गेलेत. गडी क्रमांक त्रेचाळीस चा निकाल, त्रेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून झालेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न अनिल गोपने धर्मपुरी या गाडीचा एक नंबराला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुटला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये लढत चालू झाली. कोण होणार चव्वेचाळीस बैलगाडी मालक सेमीला पात्र.
वडून धरू नका ड्रायव्हर, जाऊ द्या पुढले पुढे जाऊ द्या, अडकून बसा. गाडी क्रमांक एक्केचाळीस एक्केचाळीस मध्ये सचिन काळे रेडे यांच्याकडून ड्रायव्हरला तीनशे, अक्षय जाधवसाठी तीनशे नाव आहे, समालोचक करताना दोनशे नाव आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
सहा ना सहा. हा, गट क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल, चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी वनश्री गणेश सुक्रे मांडेकर जुगलबंदी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी.
घ्या पंचेचाळीस लावून घ्या. गाडी क्रमांक सदोतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. प्रसिद्ध गाडा मालक पंजाबराव चव्हाण इटकी यांच्याकडून गणा ड्रायव्हर देवडे यांना तीनशे रुपयाचे नाव आहे. गणा ड्रायव्हर आपलं ऑनलाईन चेक करा. या ठिकाणी राजाभाऊ दोलतडे कुडूस.